नमस्कार मित्रांनो, anokha Des मध्ये आपले परत एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असंच एक विशेष काहीतरी बघणार आहोत. जसं तुम्हाला एक्साइटमेंट आहे तसं मलाही त्या गोष्टीचं खूप एक्साइटमेंट आहे. आपण खूप सारे म्युझियम्स बघतो, वस्तू संग्रहालय बघतो, काही लोकांचे खास खास असे काही गोष्टींचे संग्रह असतात ते सुद्धा बघतो आणि मी तुम्हाला असे अनेक संग्रह दाखवण्याचा प्रयत्न सुद्धा करतो. तसाच आज एक संग्रह मी घेऊन आलाय, पण हा संग्रह काही विशेष आहे. आता म्युझियम्स किंवा वस्तू संग्रहालय बघायला आपण जातो, पण मी जर तुम्हाला असं सांगितलं तर की घरामध्येच वस्तू संग्रहालय आहे किंवा इतक्या वस्तू आहेत की जसं काही ते घरच वस्तू संग्रहालय वाटावं. आणि हो, असाच maharashtra तील वाशिम जिल्ह्यामध्ये असलेले karanja lad ऐतिहासिक ठिकाण, ज्या ठिकाणी गुरुदत्त यांचे जन्मस्थळ आहे, तसेच जैन धर्मियांची काशी म्हणून सुद्धा हे पौराणिक असं गाव ओळखले जाते. याच गावामध्ये मी आज आलो आहे श्री राजकुमार शांतिकुमार देऊळगावकर यांच्या पुरातन वाड्यामध्ये. हा वाडा जवळपास 150 ते 200 वर्ष एवढा पुरातन असून त्यांनी एक संग्रह केला आहे. संग्रह आहे जुन्या वस्तूंचा. त्या जुन्या वस्तूंमध्ये चक्क 5000 पेक्षा जास्त पुरातन antique वस्तूंचा त्यांच्याजवळ संग्रह आहे आणि तो संग्रह इतका सुंदर आहे, त्यामध्ये पितळीचे, तांब्याचे, गिलेटचे, सोन्याचे, चांदीचे असा अनेक गोष्टींचा संग्रह जुन्या पुरातन वस्तूंचा त्यांच्याकडे आहे. आपण काही वस्तू एक अगदी फालतू किंवा त्या उपयोगातला नाही अशा म्हणून आपण टाकून देतो, परंतु आज त्याच गोष्टी किती महत्वाच्या झाल्या आहेत हे त्यांचा संग्रह बघितल्यानंतर कळते. आणि इतका भला मोठा संग्रह कदाचित मी तुम्हाला एका छोट्या व्हिडिओमध्ये दाखवू शकणार नाही, परंतु हा संपूर्ण संग्रह मधल्या काही इम्पॉर्टंट गोष्टी, काही फार महत्वाच्या गोष्टी दाखवण्याचा आज मी तुम्हाला प्रयत्न करणार आहे. आपल्यासोबत या ठिकाणी आहेत श्री राजकुमारजी शांतिकुमारजी देऊळगावकर.
नमस्कार.
नमस्कार सर. तर सरांचा हा संग्रह आता सर आपल्याला प्रत्यक्ष दाखवतील. या वाड्यामध्ये असलेला हा संग्रहातील हे आपण सगळ्यात पहिले कपाट बघणार आहोत. जेव्हा मी हे कपाट बघायला आलो, हे कपाटच जर बघितलं तर इथेच कमीत कमी मोर दॅन 300 पेक्षा जास्त वस्तू त्या कपाटातच आहे. जेव्हा त्यांनी मला सांगितलं की 5000 पेक्षा जास्त वस्तू आहेत, तर मला स्वतःला प्रश्न पडला की मी इतकं मोठं कधी बघणार, कारण हे कपाटातल्या 300 वस्तू जर म्हणजे आपण बघायचं ठरवलं तर दिवस पण कमी पडेल एवढं मला सरांनी सांगितलं. कारण प्रत्येक वस्तूची डिटेल माहिती त्यांच्याकडे आहे आणि त्यातली प्रत्येक वस्तू ही खास आहे, काहीतरी महत्व आहे, काहीतरी त्याच्यामध्ये एक ऐतिहासिक यूज त्याचा लपलेला आहे. तर सर, तुम्ही काय सांगाल या संग्रहाबद्दल? आता हे एवढं कपाट आहे, याच्यातल्याच 300 वस्तू बघायला आपला वेळ लागेल. आता हा संग्रह जो तुम्ही केला, किती वर्षांचा हा संग्रह आहे तुमचा?
हा माझ्या आजोबापासून काही वस्तू असलेल्या आहे आणि काही वस्तू मला लोकांनी भेट म्हणून दिल्या संग्रह पाहिल्यावर.
अच्छा अच्छा,
अशा प्रकारे हा संग्रह माझा हळूहळू वाढत चालला.
म्हणजे जुनं ते सोनं हे गोष्ट तुम्ही जपून ठेवलेली आहे. म्हणजे मित्रांनो, यांच्याशी मी व्हिडिओच्या आधी सुद्धा गप्पा करत होतो. गप्पा करताना मला असं कळालं की हा वाडा जसा 200 वर्षांपेक्षा पुरातन आहे आणि अजूनही भक्कम पक्का असा आहे, पुढचे 100-200 वर्ष हा वाड्याला काही होणार नाही, याचा दगड सुद्धा हलणार नाही, इतका हा पक्का वाडा आहे. या वाड्यामध्ये जे यांचे पूर्वज, यांच्या जुन्या पिढ्या ज्या वस्तू वापरायच्या, त्यांनी त्यातली कुठलीच वस्तू विकली नाही किंवा त्याचं कुठलंही मोडीस आणलं नाही. त्या प्रत्येक वस्तू जपून ठेवल्या. आधुनिकता आणि पुरातन मधल्या वस्तू या दोन गोष्टींचा सांगड करून एखादी गोष्ट कशी टिकवता येते त्याचं हे योग्य उदाहरण आपल्या समोर या ठिकाणी आहे. तर तेच आज आपण बघायला आलो आहे. मग त्या जुन्या वस्तूंचं त्यांना महत्व होतंच. ते जसं जसं पुढे ते वयानुसार समोर समोर त्या गोष्टी जपत गेले, मग त्यांना कलेक्शन्स बद्दल थोडंसं माहिती पडलं. मग त्यांनी अशा काही गोष्टी गेल्या 20 वर्षांपासून बाहेरूनही कलेक्ट करायला सुरुवात केलं. मग घरातील पुरातन वस्तू प्लस बाहेरील जुन्या वस्तू याचा सांगड घालून आज 5000 पेक्षा जास्त antique वस्तूंचं कलेक्शन त्यांच्याकडे आहे. चला सगळ्यांनो, आता आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण या कपाटांपासून काही विशेष अशा antique वस्तू आपण बघूया.
यामध्ये हे लोखंडाचं पेपर वेट आहे.
हो,
कागदावर वजन ठेवून कागद उडू नये याच्यासाठी वापरल्या जाते.
अच्छा, हे होतं लोखंडाचं पेपर वेट. खूप सुंदर नक्षी त्या पेपर वेटवर होती. I don't know तुम्हाला ती दिसली की नाही, पण इतकी सुंदर नक्षी आहे आणि हे असं ठेवता येईल.
यानंतर हा गांधींचा चष्मा, गांधी चष्मा.
अच्छा, ओ मित्रांनो, तुम्ही बघू शकता जे गांधीजी घालायचे चष्मा त्यासारखाच सिमिलर चष्मा आहे, म्हणून याला गांधी चष्मा म्हणतात. हा इतका नाजूक आहे बघा, याच्या काड्या आणि हे इतकं बारीक आहे की खूप नाजूक आहे. आणि विशेष म्हणजे सरांनी मला सांगितलं की याच्यावरचं जेव्हा आपण वाचतो, आता कदाचित तुम्हाला कॅमेरामध्ये दिसत असेल की नाही I don't know, पण हा TS बेनेटचा हा चष्मा आहे आणि हा चष्मा याचं हेड ऑफिस या ठिकाणी बॉम्बे असं दाखवलेलं आहे आणि याचं ब्रँच ऑफिस जे आहे ते कराची आहे. म्हणजे ज्या वेळेला भारत आणि पाकिस्तानची फाळणी व्हायची होती त्याच्या अगोदरचा हा चष्मा आहे आणि ज्यावेळेला TS Bennett ही कंपनी या ठिकाणी होती त्यावेळेला याचं हेडक्वार्टर बॉम्बे होतं आणि याचं जे ब्रांच ऑफिस आहे कराची होतं. इतका पुरातन हा चष्मा आहे. आज खरोखर हा बघणं सुद्धा अवघड आहे. याची केस बघा किती क्यूट आहे. पुढचं काय आहे सर?
या जुन्या काळातील वजन
ओ, हे वजन आहेत मित्रांनो. याला अजून काहीतरी नाव होतं ना, म्हणजे वजनाची जे मोजण्याची प्रणाली होती कशात होती? शेर मध्ये वगैरे होती ना?
शहरमध्ये होती.
अच्छा, हे सुंदर वजन आहेत. तर यातले अलग अलग, आता ते शेर मूल्यमापन आपल्याला माहिती नाही.
हे सुद्धा वजनच आहे.
अच्छा, can you imagine हे वजन <laughs> किती जड आहे. याच्यावर आता 7 हे LBS लिहिलंय ना, 7 LBS हे पण जुनं मूल्य आहे ज्याच्यामध्ये आपण आधी मोजमाप करायचो. आता तर हे समजा LBS मध्ये वगैरे आपण मोजत नाही.
ही नट ठेवायची डबी आहे.
ओ,
यामध्ये नट ठेवल्या जायची.
हे पितळीची आहे ना?
पितळीची आहे.
ही पितळीची नथेची डबी जुन्या काळी सगळ्या स्त्रिया या जनरली कुठेही बाहेर जायचं असेल, काही असेल तर नथ घालायच्या. तर ही नथ ठेवण्यासाठी कदाचित ही रात्री किंवा कुठे बाहेर जाताना जपून ठेवण्यासाठी नथीची डबी. सुंदर.
ही फणी आहे, ही लाकडाची आहे.
ओ वाव, तुम्ही बघू शकता मित्रांनो, फण्या त्यावेळेला होता, पण आपण ज्याला म्हणू शकतो की आता प्लास्टिकच्या वगैरे फण्या येते, पण लाकडापासून सुद्धा फणी बनायची आणि इतकी सुंदर ती फणी आहे. ही गणपतीची मूर्ती
ही गणपतीची मूर्ती आहे. ही मूर्ती फार कमी पाहायला मिळते. यामध्ये गणपती आनंदाने नाचत आहे आणि खाली त्याचे वाहन सुद्धा दाखवलेले आहे.
आणि खूप स्पष्ट त्याचे जे फीचर्स आहे, हात आहे, मुकुट आहे, सोंड आहे, खाली जो त्यांचं वाहन आहे ते वाहन म्हणजे इतकं स्पष्ट ते अजूनही कोरलेलं आहे.
आणि विशेष म्हणजे ही मूर्ती उजव्या सोंडेची आहे.
ओ, जनरली आपण डाव्या सोंडाच्या मूर्ती बघतो, उजव्या सोंडीच्या मूर्ती फार कमी असतात, पण ही मूर्ती उजव्या सोंडीची अशी आहे. तुम्ही बघू शकता हे इतकं मोठं कलेक्शन किती विशेष आहे, प्रत्येक गोष्टीत काहीतरी अलग आहे.
हा लाकडाचा मिठ्ठू आहे.
आपला जो पोपट आहे हा लाकडी पोपट आहे. जुन्या काळाचे खेळ असतील कदाचित, हा त्यातलाच खेळ.
त्यानंतर हा गिलेटचा पेला आहे,
जुन्या काळी जेव्हा आपण पाणी प्यायचो त्यावेळेला हे अशा टाईपचे पेले वापरले जायचे. दुरून बघितला तर हा चांदीचा वाटेल, पण हे जे धातू आहे हा काय गिलेटचा धातू आहे.
गिलेट आहे. यानंतर हा जुना चाकू आहे. यामध्ये अलग अलग असे वेगवेगळे चाकू दाखवलेले आहेत.
जसं आत्ताच्या काळात आपल्याकडे असतं, आपण जे नेल कटर वगैरे वापरतो, तर हा जुना समजा चाकू आहे त्याच्यामध्ये हे वापरल्या जायचे. हे बघू शकता तुम्ही, आता यातल्या काही चाकू निघाले ते आता काळानुरूप त्यातलं जे म्हणजे ते खूप फसून गेलेले आहे, ते निघत नाहीये, पण हे आपण बघू शकतो पुरातन चाकू किती होते. त्याच्यानंतर नेक्स्ट काय आहे,
ह्या टाक म्हणून पूर्वी पेन वापरायचे, त्याच्या निफा आहेत.
म्हणजे हे कशा यूज व्हायच्या?
ह्या म्हणजे शाईमध्ये ही निब बुडवायची, काढायची आणि यांना लिहायचं, याला टाक म्हणायचं.
अच्छा, म्हणजे याला मग काही अशी काडी वगैरे लावायची की?
त्याला पाठीमागून काडी यायची, त्याच्यात ही निब फसायची आणि पेन सारखं धरून मग लिहिल्या जायचं.
अच्छा, ओके, नाईस, सुंदर. हे तर मलाही माहिती नव्हतं.
आता हे काय नवीन अजून?
हे थोडंसं तुटलेलं आहे, याच्या दोन्ही बाजूला झाकणं होते, याच्यामध्ये रांगोळी टाकायची आणि ही रांगोळी अशी ओढली तर पूर्ण डिझाईन सरळ अशी निघायची.
अच्छा, अरे बापरे, म्हणजे हे जे आहे हे आपण आता सध्या प्लास्टिक मध्ये बघतो, मला वाटलं आता नवीन आलेलं आहे, पण हे तुम्ही बघू शकता हे पितळीमध्ये ऑलरेडी आधीपासूनच होतं. हे पितळीमध्ये सुद्धा हे रांगोळीचे जे छाप होते काढायसाठी हे टूल आहे. हे काय आहे आता, हे काय लक्षात येत नाही, काय हे रिअली म्हणजे काय आहे?
हे कैऱ्याचं वरचं हिरवं फत्र सोलायसाठी शिलणी होती, याने कैरीची असं असं करून साल काढल्या जात होती.
अच्छा, म्हणजे हे आतले जे हे समजा छिद्र आहे हे टोकदार आहेत, तुम्ही बघू शकता त्याला हात लावला तर त्याला धार आहे.
हा हा, धार आहे त्याला.
म्हणजे हे असं करून ते शिलनी, समजा शिलनी होती जुन्या काळातली, म्हणजे आणि काही शिल्ल्या जायचं.
शिलणी होती.
युनिक बघायलाही मिळणार नाही आज.
ही गिलेटची वाटी आहे.
किती सुंदर आणि छोटी वाटी आहे मित्रांनो बघा. ही कदाचित पूजेसाठी किंवा बाकी काही छोट्या मोठ्या गोष्टी, चटणी याच्यासाठी वापरली जात असावी. तुम्ही बघू शकता या जुन्या काळातल्या वस्तू या प्रत्येक हेवी मेटलने बनवलेल्या होत्या. म्हणजे आपण जेव्हा खातो आहे त्यावेळेला त्याच्यापासून आरोग्यच आपलं जपलं जायचं, अशा पद्धतीने काळजी घेतल्या होती. पुढचं काय सर?
हे बैलांना पोळ्याच्या दिवशी सजवण्यासाठी वापरण्यात येणारे काही अलंकार होते.
अरे बापरे, नाईस. आता ही चेन बघितली, तुम्हाला दुरून वाटत असेल पण ही खूप जड चेन आहे. आणि सोबत हे जे आहे हे बघा, याच्यावरची फक्त नक्षी बघा, प्रत्येक नक्षी आजही जशीच्या तशी यावर दिसून येते. आता आपण पुढचं बघूया. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल. हा व्हिडिओ थोडा लॉंग होईल, परंतु यातला प्रत्येक आणि प्रत्येक पार्ट खूप महत्वाचा आहे, त्याच्यामुळे स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुढे काय सर?
हे बंजारी लोक माळ गळ्यात घालायची, ती ही माळ आहे.
ओ नाईस. म्हणजे ही माळ, अच्छा 25 पैशाची माळ आहे आणि ही या दोऱ्यामध्ये ओवली आहे.
25 पैशाची माळ आहे.
आणि नाईस, म्हणजे हे खरोखर आपल्या कला परंपरा आणि प्रत्येक कला कशी होती, प्रत्येक समाजानुसार काय होतं हे सरांकडे जपून ठेवलेलं आहे सरांनी, आणि ते खूप महत्वाचं आहे सगळं. आता हे काय बाहुली?
ही बावली रक्तचंदनाची बावली आहे.
ओ,
उष्णतेचे रोग ज्यांना झाले तर ही बावली उगाळून त्याचा लेप दिला जायचा.
आता तुम्ही बघू शकता रक्तचंदनाची बाहुली, it's not a small thing. आजकाल आपल्याला हे बघायला सुद्धा मिळत नाही. आला समोरून हे बाहुलीचं रूप आहे, मागून पाहिलं तर हे पूर्ण सपाट आहे. म्हणजे जर याला आपल्याला उघडायचं आहे तर असं असं दगडाच्या याच्यावर सहाणीवर उगाळलं तर याच्यातून पाणी टाकून रक्तचंदन आपण निर्माण करू शकतो. सुंदर, युनिक आणि खूप महत्वाचा ठेवा आहे मित्रांनो हा.
हे काय आहे?
हे अत्तरदानी आहे. पूर्वी याच्यामध्ये अत्तर ठेवून कापसाचा बोळा ठेवायचे आणि कोणत्याही समारंभाच्या वेळेस याच्यातला बोळा काढून असा हाताला लावायचे आणि ठेवायचे आणि अशा प्रकारे येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत केलं जायचं.
अच्छा अच्छा, म्हणजे आपल्याकडे समारंभ आहे तर हे समजा एक जण उभं राहून जसं आता आपण हात वगैरे जोडतो तसं हे त्यावेळेला हे केलं जायचं.
हा,
युनिक. मित्रांनो, हा ठेवा खूप अमूल्य आहे.
ही एक फिरायला जाताना काडी घेऊन जायची.
बापरे, आता हे काय आहे? ओके,
जर कोणी आपल्यावर हल्ला केला तर याच काडीमध्ये एक चाकू आहे, याला गुप्ती असे म्हणतात.
अच्छा, ओ my God, <laughs> म्हणजे हे इमॅजिनेशनच्या बाहेर आहे. आता इतकं सिम्पल दिसतं हे की आपण इव्हन लाईक मला पण हे माहिती नव्हतं. आता हे असं दुरून जर बघितलं समजा, आता हे मी चुकीचं घातलं होतं, समजा हे असं जर टाकलं, हे if I will say की हे काही नाही, काडी आहे नॉर्मली, असं जर मी चाललो आहे तर the magic म्हणजे संरक्षण, स्वतःचं स्वसंरक्षण कदाचित याने केलं जात असावं.
उलट झालं.
आता याच्या पुढचं काय आहे ते आपण बघूया.
हा जुन्या काळाचा चष्मा आहे.
हो,
पिक्चरमध्ये अनेक नट हा चष्मा घालायचे.
म्हणजे चष्मा त्या काळी होता आणि त्या काळी असे चष्मे आणि मॉडेल लुकसाठी हे यूज व्हायचं म्हणजे. चला आता बघूया पुढचं काय दाखवत आहेत सर आपल्याला. ओ, अडकित्ते आहेत. आता अडकित्याने आपण सुपारी कापायचो आणि आत्ताही काही ठिकाणी असतं सुपारी कापायची पद्धत, पण हे जे अडकित्ते आहे काही विशेष आहे. आता हे अडकित्ते पितळीचे अडकित्ते आहेत आणि या अडकित्याला अलग अलग नावं आहेत मित्रांनो. या प्रत्येक अडकित्याला नाव त्याचं साजेचं असं नाव आहे. आता हा अडकित्ता जो आहे याला काय म्हणतात सर?
मोर अडकित्ता, मयूर अडकित्ता,
का मयूर अडकित्ता किंवा मोर अडकित्ता, कारण हा तसा दिसतोय आणि सुंदर हे या ठिकाणी असं दोन मोर आहेत आणि याने सुपारी कापल्या जायची.
हे दोन्ही पालखी अडकित्ते.
याचं काय नाव? बाप रे, can you imagine किती सुंदर आहे हे. पितळीचा पालखी अडकित्ता आहे, कारण हा पालखीसारखा दिसतो. हे लिटरली हे पालखीसारखं दिसतंय आणि हे जे दोन आहेत हे जसं काही ते पालखी उचलून घ्यायला आपल्याला जे लाकडाचं असतं तसं हे दिसतंय. लिटरली अप्रतिम एवढा शब्द फक्त या सगळ्या या जुन्या कलाकारांसाठी, बनवणाऱ्यांसाठी आणि या वस्तूसाठी. आणि सर तुम्हालाही सॅल्यूट, तुम्ही इतक्या सुंदर वस्तू आजपर्यंत हे सगळं जपून ठेवलंय आणि हे बघणंही अशक्य आहे आज. हे काय आता नवीन?
हे झाड आहे, याच्यामध्ये उदबत्त्या लावता येतात.
ओके,
इथे हा उदबत्ती स्टँड आहे.
म्हणजे उदबत्ती स्टँड आहे. अरे बापरे, हे उदबत्ती स्टँड कसं नेमकं उदबत्त्या कुठे लावता येतात?
उदबत्त्या या प्रत्येक झाडाच्या फांदीवर लावता येतात.
अच्छा, म्हणजे या प्रत्येक फांदीच्या ठिकाणी इथे छोटे छोटे छिद्र आहे त्या.
हे विशेष म्हणजे हे सर्व निघते आणि हे पहा, हे छिद्र इथं आहे, याच्यात उदबत्ती लावल्या जाते.
ओ,
हे परत इथं बसवता सुद्धा येते
म्हणजे याचा अर्थ आहे आपण हे डिटॅच करू शकतो कम्प्लिटली.
पूर्ण पूर्ण.
आणि म्हणजे हे असेंबल आणि डिसेंबल ही पद्धत जुन्या काळापासून आहे. Can you imagine, हे झाड आज आपण जे बघतो आहे हे त्या काळी बनलेलं आहे आणि it is completely detachable. सुंदर, अप्रतिम.
ही एक जुनी लाकडाची पेटी आहे.
ओके, ही पेटी नेमकी कशासाठी यूज व्हायची? कारण याच्यावरच नक्षी अप्रतिम आहे.
ही मौल्यवान दागिने ठेवण्यासाठी किंवा अत्तर वगैरे ठेवायसाठी.
ओके, म्हणजे सिम्पली मौल्यवान वस्तू म्हणा किंवा बाहेरगावी कुठे जायचं असेल तर आता जसे मेकअपचे काही किट्स घेऊन फिरतात त्यावेळेस हे बॉक्स असू शकतो ज्या यूज व्हायचा, जनरली स्त्रियांकडून यूज होत होता. सुंदर नक्काशी आहे, आज ही बघणं पण आपल्याला पॉसिबल नाही आहे कुठे. त्याच्यानंतर काय आहे सर?
हे छोटस गिलेटचं मंदिर आहे.
वाव,
याच्यामध्ये एक मूर्ती सुद्धा आहे छोटी.
किती सुंदर मंदिर आहे. ती मूर्ती आतली किती सुंदर आहे आणि इतकं छोटं आहे ते, म्हणजे जास्तीत जास्त हातभर एवढं मंदिर आहे, पण त्याला खाली असलेले चौरंग, त्याच्यावर असलेले सुंदर आभामंडल, वर असलेलं म्हणजे शिखर आणि त्याच्यामध्ये प्रत्येक कोरीव काम केलेलं तुम्हाला दिसू शकतं. अगदी इतकी साईज असेल त्या मूर्तीची, माझ्या हात दाखवता येते इतकी, पण त्यात तेच ते मंदिर अप्रतिम, खरोखर सुंदर. पुढच्या वस्तू बघायचं आहे, मी खूप एक्सायटेड आहे प्रत्येक पूर्ण संग्रह बघायला. म्हणजे 5000 वस्तू सर तुम्ही कधी जपल्या आणि कशा, म्हणजे तुम्हाला सुद्धा दाखवायचा, really I don't know.
होका यंत्र आहे, दिशादर्शक
Oh my god, compass, ज्याला आपण कंपास म्हणतो, हे ओल्ड कंपास आहे. हे पितळीचं आहे ना सर?
पितळीचा,
कदाचित हे त्यातला जो हे पिन म्हणतो आपण, ही पिन थोडी सरकली आहे वाटतं.
थोडीशी नादुरुस्त आहे.
पण थोडंसं मी जर मूव्ह केलं तर ही होतीये मूव्ह, पण हे जर केलं आपण फिक्स तर it is like परत हे फंक्शनल आहे कंपास. हे काय आहे?
हे एक झारी आहे,
हे
पितळ आणि तांब.
अच्छा
जुन्या काळी याला गंगा जमुना लोटा म्हणायचे, पितळ आणि तांब असल्यामुळं.
अच्छा, अरे वा, खूपच सुंदर, नाईस, जबरदस्त.
हे काही जुने कुलूप आहेत
कुलप, ओके. हे कुलपांना ज्या चाब्या होत्या, मग हे आता गोल जे आहे मध्ये, म्हणजे चाब्या पण त्या पद्धतीच्या समजा असायच्या.
होत्या. या कुलपाची चावी नाही आहे, पण याची चावी आहे.
अच्छा
हे कुलूप उघडते वगैरे.
अच्छा, खूपच सुंदर.
हे काडीला वर घुंगरू बांधून हे पितळ त्याच्यात लटकवल्या जायचं, म्हणजे काडी आपटली की आवाज यायचा.
ओके. अच्छा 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 अच्छा.
याच्यात काडी घातल्या जायची अशी.
काय कन्सेप्ट होता हा, बापरे. म्हणजे
आणि या ठिकाणी घुंगरू असायचे.
अच्छा, म्हणजे ते घुंगर जेव्हा आपण काडी आपटतोय तेव्हा ते घुंगरू वाजायचे.
हा, आणि एखादा जर कोणी हिंस्र प्राणी अंगावर आला तर याला टोक सुद्धा आहे, ती काडी समोर ज्याला अशी रुतवल्या सुद्धा जायची.
Can you imagine? म्हणजे आणि तुमचा प्रेझेन्स आहे किंवा तुम्ही आलायत हे पण म्हणजे तुम्ही सिद्ध करताय आणि सोबत समोर असलेल्या टोकाने इनकेस तुमच्यावर काही हल्ला होतोय किंवा काही शेतात असताना असं काही होतंय तर हे प्रोटेक्टिव्ह म्हणून सुद्धा वापरल्या जायचं. हे कॅप लाईक युनिक आहे. पुढे काय सर?
ही पितळीची पिचकारी आहे.
अरे बापरे, पितळीच्या पिचकाऱ्या होत्या, हे मला आज पहिल्यांदा माहित पडलं. म्हणजे मी पहिल्यांदा आज पितळीची पिचकारी कदाचित बघितली. आणि ही पिचकारी,
या ठिकाणावरून रंग उडायचा.
ओके, म्हणजे हा कन्सेप्ट पहिले पितळीत होता, आता प्लास्टिक मध्ये आलाय. अच्छा,
ही चुनाळू पान खायसाठी याच्यात चुना, तंबाखू, सुपारी वगैरे.
याला काय म्हणायचे?
याला
म्हणजे पानाची किंवा याची ठेवायची डब्बी समजा, असं काही म्हणायचे.
डबी, हा, कातदानी वगैरे असं.
ओके, एक मिनिट का मी बघू शकतो का? आता तुम्ही बघा, याच्यात ही जी डबी आहे ही कशाची आहे म्हटलं सर तुम्ही?
गिलेट.
ही गिलेट धातूची आहे. यात 2 लेयर्स आहे. असं जर बघितलं तर हे सिंपल जाणवणार नाही, पण हे जे आहे हे इथून उघडतंय, याच्यामध्ये तुम्ही काच ठेवू शकता. त्याच्यानंतर हे इथून फिरवून हे सुद्धा उघडत असेल कदाचित. इथे तुम्ही चुना ठेवू शकता आणि हे इथून खालून हे सुद्धा उघडतं. हे बघा, अजूनही यात जुना चुना आहे. म्हणजे या एका डबीत 2 ते 3 खाणे आहेत आणि म्हणजे आपण विचार नाही करू शकत ही डबी पाहिल्यावर केला 3 खाणे असतील. आणि सोबत प्रयोजन बघा, समोर छिद्र आहे, तुम्हाला हे उघडायची गरज नाही. एकदा फिल केल्यानंतर तुम्ही इथून डायरेक्टली काढू शकता. सॉरी, याला 2च खाणे आहेत, मला वाटलं हा वरून उघडतंय, पण हे फिरण्यासाठी आहे. हे फिरण्यासाठी याच्यासाठी आहे कारण हे जे छिद्र आहे हे बंद किंवा उघडायचं असेल तर हे इथून फिरण्यासाठी हे ठेवलेलं आहे. जबरदस्त. पुढे काय सर?
हे एक लहान मुलांना पैसे जमा करण्यासाठी डबा आहे.
ओके, पिगी बँक. जसं आपलं आता नवीन पिगी बँक असते, तर ही जुनी पिगी बँक आहे, नॅशनल सेव्हिंग्स ऑर्गनायझेशन.
हा, राष्ट्रीय बचत संघटना
म्हणजे हे सुद्धा I guess government करून हा मिळालेले डबे होते घरोघरी.
मिळाल.
म्हणजे आपल्याला बचतीची जी सवय आहे ही गव्हर्नमेंटनी त्यावेळेला या पिगी बँक थ्रू लावली होती. पिगी बँक हा कन्सेप्ट त्यावेळेला होता आणि याच्यावर सरळ लिहिलं राष्ट्रीय बचत संघटना किंवा नॅशनल सेव्हिंग्स ऑर्गनायझेशन याच्या थ्रू असे डबे वाटले गेले होते. सुंदर. म्हणजे लहान मुलांमध्ये जपवणुकीचे, सेव्हिंग्सच्या संस्कार घडवण्यासाठी छान कन्सेप्ट होता.
ही एक काचेची शिशी आहे.
बापरे,
याच्यामध्ये अनेक खेळणे भरलेले आहे. एवढ्याशा छोटूशा तोंडामधून सर्व खेळणे भरलेले आहे. खालून पूर्ण पॅक आहे. कुठेही शिशी फुटलेली किंवा फोडलेली नाही आहे.
म्हणजे याच्यात सिंपल असं आहे की ही काडी टाकून याच्या आतमध्ये एक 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 अशी बाहुली म्हणा, हे फुलं पानं म्हणा, किंवा हे विणलेलं आतलं जे विणलेलं नाही म्हणू शकत त्याला, एक एक सुईतून ओवलेलं असं हे सगळं दिसतंय.
हा,
जबरदस्त आहे हे. आज आपल्याला खरंच कुठं बघायला मिळणार नाही ही कला. आणि वर हे ना पॅक केलंय, सील पॅक. सर हे सील पॅक कशाने केलंय? हे काहीतरी अच्छा लाख लावून हे बंद केलंय, म्हणजे हलवल्यानंतर हे होणार नाही.
लाख लाख आहे, बंद केले.
आणि एवढ्याशा छिद्रातून ही पूर्ण बॉटल भरणे एक अप्रतिम कलाकारी आहे. पुढे काय आहे सर हे?
हा एक पितळीचा बॉक्स आहे, याच्यामध्ये अलंकार वगैरे ठेवले जायचे.
अरे बापरे, आता हे असे बॉक्सेस ना, खरं सांगायचं तर मी ज्या सिरियल्स आहेत अशा काही त्या मिस्ट्रीज वाल्या सिरियल्स किंवा अशा काही जुन्या सिरियल्स त्याच्यामध्ये हे पाहिलेले आहेत.
हा,
पण आज खरोखर रिअल मध्ये हा बॉक्स मी बघतोय, ज्या बॉक्समध्ये जुन्या काळच्या ज्वेलरीज ठेवल्या जायच्या. आणि हा बॉक्स तुम्ही पूर्ण बघू शकता, पूर्ण याच्यावर कोरीव काम अलग अलग आहे आणि हे पितळीच्या पत्राने तयार केलेला हा बॉक्स आहे. आणि एकदम सुंदर या बॉक्सची रचना आहे मित्रांनो. याला कडीकोंडा सुद्धा आहे, बाजूला पकडायला दोन हँडल सुद्धा आहे. आणि हे मागे काय आहे सर? हे काहीतरी इथे दिसतंय, हे कशासाठी यूज व्हायचं?
ते झाकण खाली यावं नाही म्हणून आहे,
अच्छा, हा सपोर्ट आहे म्हणजे इथे.
सपोर्ट आहे.
ओके, हे उघडल्यानंतर हा सपोर्ट इथे लागतोय मागे, आणि याला खाली चार पायी सुद्धा आहेत ठेवायसाठी. जबरदस्त. पुढे काय आहे सर?
ह्या लाकडाच्या छोट्या वस्तू आहे, ह्या गवंडी कामामध्ये कामी पडायच्या. याच्यामुळे कोपरा सरळ आणायचा, याच्यामुळे ठोकून प्लेन केल्या जायचं. असे हे अवजार आहे त्या काळात.
हे कन्स्ट्रक्शनचे अवजार आहेत, गवंडी काम किंवा त्याला आपण आता म्हणतो कन्स्ट्रक्शन टूल्स. तो प्लेन करणे, कोपरे काढणे, आणि हे दोन्ही प्लेन करण्याचे टूल्स, लहान आणि मोठे. These are the oldest tools for construction आणि to get a finishing inside your home, त्याच्यासाठी हे वापरवायचे. तुम्हाला मी सांगितलं होतं 300 पेक्षा जास्त वस्तू या नुसत्या कपाटात आहे. नुसतं मी हे कपाट तुम्हाला दाखवायला गेलो तर आता हा व्हिडिओ अजून लॉंग होऊन जाईल. आपण तरी काही विशेष वस्तू बघूयात, कारण 5000 वस्तू या संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणं खरंच पॉसिबल नाही आहे. तरी सरांचं खूप खूप धन्यवाद की हा संपूर्ण व्हिडिओ अख्ख्या महाराष्ट्रासमोर तुम्ही तुमचा संग्रह आणला. आणि तुम्हाला का म्हणतोय की हे फक्त एक कपाट आहे, अशा पद्धतीने यांच्या संपूर्ण घरात जर बघितलं तर हे घरच एक म्युझियम आहे. आणि वाडा तर हा 200 वर्ष जुना आहेच, पण या 5000 वस्तू बघायला सुद्धा आपल्याला इतके कष्ट, म्हणजे 8 दिवस कमी पडतील इतकं सगळं हे आहे. तर तुमच्या या कलेक्शनला खरोखर सॅल्यूट. anokha Des तर्फे मी यांच्या संग्रहाला आज सॅल्यूट करतो आहे.
हे काय दाखवताय सर तुम्ही?
हे चष्म्याचे घर आहे.
अरे बापरे, हे आपण असे चष्म्याचे घर तर कधी बघितलेच नसेल. हे केसेस आहेत चष्मे ठेवायच्या, या लोखंडाच्या वाटतायत.
हा.
ओके, अशा केसेस यूज व्हायच्या आधी. मग याला लॉक बेसिकली असायचंच नाही, म्हणजे हे फक्त अशा पद्धतीने.
नाही, फक्त दाबलं की बंद होऊन जायचं.
अच्छा, म्हणजे समजा यात हे समोर खाच आहे, त्यात अडकायचं कदाचित ते आणि हे बंद व्हायचे. नाईस. आता हे जे आहे हे नागाचं काहीतरी दिसतंय, हे एक ओल्ड कलेक्शन आहे म्हणजे समजा नागाचं.
नाग आहे ते.
अच्छा,
नाग आहे. या काचेच्या काही जुन्या प्लेट आहे.
हे जुन्या ज्या आपण म्हणतो ना आता डिनर सेट, हे ते आपण जे काचेचे यूज करतो, हे जुन्या काळी असलेल्या प्लेट्स वगैरे आहेत.
गिलेटच्या प्लेट्स आहे.
ओके,
हा, नक्षी आहे याच्यावर अलग अलग.
बघू शकता त्यातली नक्षी किती सुंदर आहे आणि आजही या नक्षी अजूनही जशा तशा यावर टिकून आहे. आता तर आपल्या नवीन प्लेट जास्तीत जास्त 10-20 वर्ष चालल्या तर आपल्याला बदलायला लागतात, परंतु या प्लेटवरच्या ना नक्षी गेली ना याची चमक गेली ना याच्यातलं सौंदर्य गेलं. आता हे काय तुमच्या हातात जे आहे सर ते?
हे पूर्वी असे शोपीस करायचे, मण्याच्या पासून झाड बनवलेलं आहे.
ओ, म्हणजे हे प्रत्येक मणी आहे, काचेचे मणी आहेत हे.
मणी, काचेचे मणी आहे छोटे छोटे, त्याच्यापासून पानं बनवलेले आहे.
अच्छा.
प्रत्येकावर एक मोती लावलेला आहे आणि एका काडीला ते मध्यभागी काडी ठेवून सर्व त्याला बांधले आणि झाडासारखं अरेंज केलेले.
आज काचेचे मणी म्हणजेच रेअर गोष्ट आहे. त्यात काचेचे मणी आपल्याला आणि त्याच्यापासून तयार केलेली ही कलाकारी. हा व्हिडिओ जो आहे ना मित्रांनो, हा खूप अप्रतिम व्हिडिओ होणार आहे. प्लीज शेअर करा सगळ्यांशी, सगळ्यांना हा जुना ठेवा कळू द्या, कारण असे झाडं आणि इतक्या सगळ्या वस्तू ही खूप मोठी गोष्ट आहे. अजून काय आहे सर तुमच्या कलेक्शन मध्ये?
याच्यानंतर हे मूस म्हणतात, याच्यामध्ये सोनं तापवून पिघळवलं जातं.
सोनं तापून पिघळवण्यासाठी, म्हणजे हे जनरली सराफा मार्केटमध्ये वगैरे यूज होत असावं.
म्हणजे आताही यूज होते ते.
अच्छा, आताही यूज होतं. हे मूस हे काही अलग धातू आहे का? म्हणजे कारण हे असं नॉर्मल दिसत नाही, हे काही अलगच वाटतं. म्हणजे हे चमचम करते आणि हाताला रखरखीत आहे. आता याला मूस म्हणतात हे तर मला पहिल्यांदाच माहित पडलं. हे सराफा बाजारमध्ये यूज होतं कशासाठी? तर सोनं तापवून वितळवण्यासाठी, आणि वितळवल्यानंतर मग त्याच्यापासून नवीन दागिने तयार केले जात असावे. सुंदर.
हे तुटलेली मूठ आहे, ही दरवाजाला वगैरे लावायची.
अच्छा,
त्याच्यावर मिठ्ठू आहे, पूर्ण पितळी भरीव आहे आणि हे हँडल आहे त्याचं असं.
हो. आता हे दिसताना किती साधी गोष्ट वाटते, पण तुम्ही विचार करा, हे एक नवीन हँडल आहे आधुनिक. याच्याकडे बघितल्यावर विशेष अशा डोक्यात कल्पना येत नाही किंवा हे सिम्पल एक फंक्शनल वाटतं, पण त्याच्याच जागी ही मूठ इमॅजिन करा. ही मूठ इमॅजिन करताना आपल्या ना डोक्यामध्ये एक एक सौंदर्याचं एक उदाहरण निर्माण होतं की हे मूठ ओपन करताना ना माणसाला कुठेतरी एक पॉझिटिव्ह अशा वाईब्स फील होतात. म्हणजे किती बारीकीने आणि छोट्या छोट्या गोष्टींवर कॉन्सन्ट्रेट करून या गोष्टी बनवल्या गेल्या होत्या. आता हे काय सर?
हे बंजारी समाजात एक अलंकार आहे.
ओके, अच्छा
याला हातात किंवा पायामध्ये घातले जायचे,
अच्छा. हे हातात आणि पायात हे लिटरली इतके जड आहेत, म्हणजे मला या गोष्टीचं कमाल वाटते की हे हातात पायात घातल्या जायचे आणि किती पण यावरची नक्षी आणि हे सगळं बघितल्यावर हे जबरदस्त एवढा शब्द आहे. आणि हे अखंड बनवलं जायचं की काय असं वाटतंय हे बघितल्यानंतर. हे खालून साखळ्या दिसतात आणि त्याच्यात हे अडकवल्यासारखे वाटतायत, हे गुंफल्या जायचं आणि ते धातूमध्ये गुंफणं म्हणजे ही गोष्ट फार कमालीची आहे.
गुंफायचे.
तर मित्रांनो, हा होता श्री राजकुमारजी शांतिकुमारजी देऊळगावकर यांचा थोडक्यात दाखवलेला व्हिडिओ. आज मी तुम्हाला फक्त एकच एक थोडासा छोटासा त्यातला भाग दाखवू शकलो, फुल नाही पण फुलाची पाकळी मी तुमच्यापर्यंत आणू शकलो. सो सगळ्यात पहिल्यांदा तर सरांचं खूप खूप धन्यवाद की तुम्ही एवढा सगळा व्हिडिओ आम्हाला दाखवला. सोबतच सगळ्या महाराष्ट्रातील लोकांना मला हे सांगायला आवडेल की हा व्हिडिओ नक्की भरपूर शेअर करा, कारण असा ठेवा, असा संग्रह, असं कलेक्शन आणि घरातलंच म्युझियम किंवा म्युझियमच घर आहे असं बघणं हे कदाचित आजच्या काळात हे अशक्यप्राय गोष्ट आहे, पण ही गोष्ट तुमच्यासमोर आणली. सो नक्की या व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा. चला परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.